आणि मोठा व्यापार.
हा, कसला हो?
केसा फुगे.
हा, अहो त्यातलं इन्कम आहे.
केसाव फुग आता झालं बंद बोंबला, केसावचं भांडी मिळायला लागले.
बघा रे, टिंगल केल्याशिवाय माणसाला सिंगल मिळत नाही.
बरोबर.
थट्टा मस्करी पाहिजे, पण गावची यात्रा जवळ आहे, यात्रेचं काय नियोजन केलं पाहिजे आपण.
पण आपण ते दोन तीन ठिकाणी काम बिघाड.
असं नको, ते सनी वडगावकर त्यांना बोलवून घ्या.
हा.
त्याला बोला.
हो, ओ सनी वडगावकर.
कोण आहे काय?
ही जाते असले बघा, याला बाय गडी काय कळत नाही.
काय काय
नव.
काय काय म्हटलास? काय म्हटलास?
काय म्हटलं?
आम्ही सरळ प्रेमानं आवाज दिला.
काय म्हणून?
अहो सनिकेत वडगावकर.
बर.
कोण हाय का? आम्ही काय बायका दिसतोय तुझ्या घरची?
तुम्हाला वाईट वाटलं असेल.
नाही झालं.
कोण आहे का म्हटल्यावर वाईट वाटलं असेल.
अरे नाही का तर मग.
नालायकानो, पुढच्या दारानं तुम्ही हाक मारली,
हा?
होय.
मागच्या दारानं बायकोनं हाक मारली.
मग
हा,
परत बायकोला नाही हो दिलं तर अन्न मिळेल का?
अरे बरोबर आहे सनी तुमचा.
पोटाचा प्रश्न आहे, खरं आहे.
अन्न मिळेल का?
हा, उपाशी मरायची वारी.
म्हणून म्हणलं कोण आहे गे.
हा हा,
तुम्हाला काय वेगळं वाटलं का?
म्हणजे बायकोला म्हटला.
बर, का जमला असं भादव्याच्या महिन्यात जमल्यागत?
मस्ती आली, कुत्री उठली.
नवा, तुला काय कळतं का?
काय झालं?
आता एक ठिकाणी माणूस कशासाठी येतो? शुभ कामासाठी, चांगल्या कामासाठी येतो.
चांगल्या कामासाठी.
आपल्या गावची यात्रा जवळ आली.
कुठंपर्यंत आल्या?
अरे बाबा, ढकलत आणलं बघा आतमध्ये.
आणल्या बाई.
रात्री इशीत अडकली होती, तरी पण मुंडकं बाहेर वडलं नाही.
बर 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 बर.
तर यात्रेचं काम आपल्याला आहे. यात्रेचं काय तर नियोजन केलं पाहिजे. गावात छोटं मोठं कार्यक्रम ठेवलं पाहिजे.
कार्यक्रम.
त्यासाठी तुम्हाला बोलवलंय.
बर.
पण आपलं ते मेन माहिती आहे तुम्हाला कार्यकर्ते.
कोण हो?
अहो ramharibhat आहे ना, अगदी मोठा कार्यकर्ता.
हा. बर.
त्यांना सगळे कार्यक्रमाची माहिती, सगळं जेवण ते आजपर्यंत ते नियोजन करतात.
माहिती आहे. बर बर बर.
आता आपण काय करू, त्यांनाच बोलवून घेऊया ना.
बर बर, बोलवून घ्या.
आपण करण्याबरोबरच काय आहे, म्हाताऱ्या माणसाला कोणतं पाहिजे,
बरोबर आहे.
जोगता माणूस कोणतरी पाहिजे.
चोकता चोकता कोणतरी पाहिजे.
जोगता जोगता हरामखोर वयस्कर माणूस आहे, पण त्याला कलेची आवड आहे.
अरे पोकता पूर्ण म्हणतोय मी. हा, कण्याची आवड आहे.
हा, कणायची
कणायची काही ओळायची
काय म्हणलं?
आणि शाहीर आहे.
आलं.
राम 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 राम.
राम राम.
राम राम.
राम राम.
या पुढं आम्ही आलोय.
पोरांनो,
हो.
गावचं नवीन पुढारी तुम्ही.
होय होय.
तमाशा ठरवण्याची भानगड तुम्हाला कळायची नाही.
आता काय परवा कपडे शिवले तू?
तमाशा ठरवाय येणार नाही, बरोबर
अहो ते
तमाशा ठरवता येणार नाही.
नाही? नाही, तुम्ही बाया नो शाहीर, पूर्वी तुम्ही बायकाच दलाल होता नाही?
का बरं तसं का? असे आले. अरे म्हणतो माहिती नाही तुम्हाला पडून.
पडीन बर का, पडीन. अरे पोरानो, मला नुसता बायला नेऊन द्यावा.
हो. हा, म्हणजे लगेच.
बाय लगेच पोटूशीच.
हा, लगेच लगेच शिवायलाच बाई.
ठरवायचं ठरवायचं व्यवस्थित.
हा, मग ठरवायचं म्हणलं तिथं बायला नेऊन दाखवा.
अहो, बायला नेऊन दाखवा म्हणायचं का, बायला दावा मला.
तेवढ्यासाठी आमच्या तमाशाला बाय
आला का म्हातारपणी एखादा शब्द घसरून जातो या, त्याला काय करायचं?
नाही जाऊ दे.
तुम्हाला बायला दावल्या पुढल्या खेळाला बाई एक यायची नाही.
नाही, बरोबर आहे.
का बर?
अरे असं कुणाला येईल का
नाही
अरे बाबानो, माणूस म्हातारा होऊन मरतो,
मग?
होय.
इच्छा पूर्ण झाली
पण प्रेम केल्याशिवाय मरतोय का?
नाही नाही, ही अगदी बरोबर आहे भास्कर, अगदी बरोबर आहे.
माणूस प्रेम करून म्हातारा होऊन मरतो.
आता ही प्रेम करायचं वय आहे का?
प्रेम म्हातारं झाले का?
हे करा,
यातलं कळतंय का?
कळतं का?
हे करा, हे करा.
तरी म्हणलं चार्जिंग वापर सारखं का करत
काय काय म्हणता, काय म्हणता?
नाही ते ते पहिलं बोललो.
अरे बाई जवळ घेऊन जावा
हा
बर.
पोरं थोरं तुम्ही बिन पैशाचा तमाशा ठरवून आणतो, बिन पैशाचा.
होय होय. हा, बिन पैशाचा.
आयला मग शाहीरला बिन पैशाचा तमाशा ठरवाय
हे तुम्हाला सांगू, ह्या जाग्याला
काय?
मडच पडलं पाहिजे काय का?
बेडकर बाबाजीच्या शिष्यांचा तमाशे झाले.
हा हे कराय
बरोबर आहे,
शंकर तिशिंगीकर, नागजकर ही माझ्या बाबाजीच्या घराण्यातली तमाशा फडाई.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो
तेव्हा तिथं जरा जुनं काय तर तिला सांगतो की दोन गोष्टी समजून.
नाही नाही, सांगितलंच पाहिजे आम्हाला.
हा
हो,
जुनं जुनं. हा
चला बरं घेऊन मला तिथं.
चला. हे
काय आहे का?
पुढं उडी घेशील हनुमान जंप.
माहित होतं काय? बसून म्हणता का? बसून म्हणता का?
आली का?
बाई दिसते का? दिसू दिसू
दिसत नसली
Check check check.
तर डॉक्टर सारखे काम आहे माझं. बायच्या हाताला हात लावला की डॉक्टरला रोग कळतो.
बाईला हात लावला की बाई लगेच पायतान काढते.
हॅलो हॅलो,
ऑफिसच्या बाहेर ऑफिस.
तसा मला दिसत नसलं बाईला बरी ही काशी जरा धरा. आणि बाई आली
आली.
हा, आली आली का हो?
लांब बोला.
हात लावायचं नाही.
नाही, आज हात लावल्याशिवाय ती कसली गोरी देखणी का कशी कळल का?
आणि
आणि आम्ही हात लावू देऊ का?
शाहीर, बायका लोकांच्या आहेत, पैसे देऊन आम्ही आणल्यात आणि तुम्ही बाईला चाफलताय.
हं? अरे मी हात कसा लावणार?
कसं आहे?
धर्मामुखी बहीण मानतो अंतर तीळ मात्र नाही. कवी बाबाजीचा हा शब्द आहे. धर्मामुखी बहीण मानतो अंतर तीळ मात्र नाही, माते परिप्रीत करीन शोक का करशी माई.
अगदी बरोबर आहे. तुम्ही काय काळजी करू नका, ती बहीण मानली आहे तुम्हाला.
असं का?
भर मांडल्या. आता रक्षाबंधनला पुन्हा जावा बरं का, बरं का शाहीर?
एड्यानो तिकडे जाऊ नका.
यातला म्हातारा नाही.
बायकोनं ना त्या आठ आहेत, त्या बहीण बी आहेत, आठ नाती.
हा? आठ नाती.
कशी काय?
तेव्हा आता तिच्या संग बोलतो.
हा, बोला बोला.
बोला, आम्ही मागे सरतो.
माझं गाव पेड, कापूर गंगेगिरी, शीघ्र कवी रत्न बाबाजी पेडकरांची ती नगरी, म्हणून नारी आलो मी तुझ्या घरी.
अगं बाई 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 बाई. माझ्या घरी.
एक दिवस मार फेरी ये माझ्या घरी, एवढा जीव बसलाय माझा तुझ्यावरी.
असं?
तरी मला वाटले.
काय वाटलं?
काय बघून माझं मला दारू नीट का उडते?
तुझी हानी कोल्हापुरी, लक्ष्मी माझ्या उरी, तू दिसते गोरी जणू इंद्राची रंभानी भुवरी. काय सांगू रूपाची थोरी, चंद्रबळ आहे तुझ्या चेहऱ्यावरी, तुझ्या लागून गेलं बे. तुझं लागून गेलं वेड, बोल प्रेमानं गोड,
तुमच्या संग.
आता म्हणणार तोड. याचं माझं का झालंय या वयात, तुझ्या प्रीतीनं लावलं मला वेड गेला जिव्हाळ्यात एवढं जोड. तुझ्या प्रीतीनं लावलं मला वेड करण्यात जिव्हाळ्यात एवढं जोड.
तुझ्या प्रीतीचं लागलं मला वेड गया, जिव्हाळ्याचं नातं ग जोड.
बाई, आता मला दिसत नाही पण तू दिसतेस कशी?
कशी?
दिसत नाही तर पण दिसते.
दिसते म्हणजे बोलण्यावरून रूपवान बाई आहे का नाही ती कळतंय मला.
वाटक्यात होण्याच म्हातारा आहे. दिसत नाही तर दिसतंय मग.
आग तू नादुकणार कवळी, गोऱ्या गालावर पडली केसाची सुरळी, म्हणून आठवण होते मला वेळोवेळी. नागचाफ्याची कळी, नागिन जशी पिवळी, गोऱ्या गालावर शोभते तुझ्या टिकली काळी.
आता काय?
भरतरी साडी रंगानं पिवळी, जरी तिला शोभते काळी, असा श्रृंगार केला जणू काय वाऱ्यावर लावती शेण चवळी. कर विचार पुरा, कर विचार पुरा, बोल थांबून जरा, नखरा नाही बरा. आम्हीच काय पण माझी बसलेली मंडळी पुरुष आम्ही आहोत कसं जात पुरुषाची शंकर भोळी नाही कठोर अंतःकरणी कवळी. जात पुरुषाची शंकर भोळी नाही कठोर अंतःकरणी कवळी. रात्रंदिवस तुझा ध्यास झाली काया खुळी, आता तर बोल सरळी, होऊ नकोस माझ्यापासून वेगळी. जशी बाणूनार झाली खंडोबाला खुळी, संपाची करून भक्ती भोळी, तिनं मिळवली सत्य प्रेमाची पाळी. माझा एक होऊ नको खुळी, ही नाजूक जवानी कवळी, बिनादारी होईल पुढं गोसवेची धुळी. स्त्री जातीला जर पुरुषाचा आधार नसला तर ते जीवन फुटबॉल असत.
बापू बोला.
असं नाही नाही मिळणार का? नाही मिळणार थारा, जाईल चुकून तुला, नको सोडू या पेडकराचा आसरा. काय होईल पुन्हा? मिरची जगात होऊन होळी वेळी म्हणायचं हिंदू. मिरची जगात होऊन होळी वेळी म्हणायचं हिंदू.
आता खरं सांगू, पारंपरिक तमाशा हिंदी मराठी चित्रपटातली गाणी डिस्को यांनी घुसखोरी केली आणि पारंपरिक तमाशा बाराने गिळून टाकला. आता चार आणे राहिला, त्या चार आण्यात पारंपरिक माणसाने काय करायचं? आता या देहपिंडावर एक प्रश्न आहे. प्रश्न विचारतो आणि प्रश्नाचं उत्तर बी मी देतो.
द्या की.
ते कसं?
हा.
शाहीर ramharibhat कवीच्या मोळी, जशी गुंफली मोत्याची जाळी, तशी तुझी माझी प्रीत असावी कवळी. सांगली जिल्हा गाव माझे पेठ, सावळच्या जवळी, सभोवताल डोंगरहोळी, राहणी आमची मावळी. आणि शेवटचा एक प्रश्न सुचला, कांजीव नाईक सरळी. 17 खांबाचा बंगला तयार केला, 18वा एक खांब राहतो तुम्ही पहिल्या स्थळी. धनी माझा मालक लावून कवडाची फळी, कुलूप लावून किल्ली घेऊन गेला तो आहे कुठल्या स्थळी. किल्ली आणून कुलूप काढून काढ मला बाहेर, होऊ नको खुळी. आता देहपिंडावरून प्रश्न आहे. आणि नाही किल्ली घावत, येऊन कानात सांग माझ्या सरळी. शाहीर घेऊन तुला. शाहीर घेऊन तुरा, शास्त्र हाती धरा, नखरा नाही बरा. तनु स्वाधीन कर माझ्या कवळी ग, नाही तर भरतो बंदुकीच्या गोळी. तनु स्वाधीन कर माझ्या कवळी ग, नाही तर भरतो बंदुकीच्या गोळी. हा देहपिंडावरचा प्रश्न आहे. आता या प्रश्नाचं उत्तर जरा पाणी पितो, नरडं वाळलंय. पाण्यानं पूर्ण.
असं करा शाहीर, तुम्ही जरा विश्रांती घ्या.
नाही, हा? शेवट करा.
आता बापू शेवटलाच पाणी येते असं मला वाटतंय.
आई मग आता शेवटचा प्रश्नाचे उत्तर,
बोला बोला, शेवटचं बोला.
आलं पाहिजे.
मुलाचा जन्म देहपिंडातून कसा होतो हे उत्तर आहे. आणलं का पाणी? आज एवढं पाणी काय पहिल्या नगरीच नाव नाही जाई.
पाणी आलं साहेब. आलं.
अरे
मला वाटतं शेवटच आहे वाटतं.
आज या ठिकाणी शेवटचं पाणी म्हणजे भाग्यवंत झालो मी. बाय बाय, शिवशंभाची जोडी जमली आणि वेळी जशी एकायची बाळाजुळी. आता ऐकत्या प्रश्नाची मुळी 17 बरकड्या एक कलाही जाळी, आत्माला ठेवला बाप माझा बळी आणि आईच्या बंदी खाण्यात होतो त्यावेळी 3 महिने 3 दिवस बापाजवळी, 9 महिने 9 दिवस आईजवळी. हीच किल्ली कुलपाची कान देऊन आई सरळी, देहपिंड परी देहपिंडावरी नको जा बाहेरी, विचार करा तरी कोण किती महिन्यानं किती दिवसानं जन्माला येतं. महिने 12 दिवसाची किल्ली वेगळी गावाची तोंड होऊन नको मुळी. महिने 12 दिवसाची किल्ली वेगळी नाही तोंड होऊन नको मुळी. शास्त्राच्या नियमाप्रमाणे 12 महिने 12 दिवसानं मुलाचा जन्म होतो. त्याला लावणी कशी आहे? दोनच तुकडा आहे. 12 महिने 12 दिवस भारत होत नाही. हाय हाय. 12 महिने 12 दिवस भारत होत नाही, भारत होत नाही. तान्या तुला 12 महिने 12 दिवस 12 सोसलाई तान्या तुला रडू दिला नाही. बाई, इथे शेवट आहे. आपण 9 महिने 9 दिवस धरून बसतो, पण शास्त्रानं खून बरोबर दिलेली आहे. मला आता
विश्रांती घ्या आता. चला.
हॅलो.